ओडिसा राज्यातील विशाखापट्टणम परिसरातून गांजा घेऊन अमरावतीत येणाऱ्या दोघांना एलसीबीच्या पथकाने पकडले आहे. यावेळी गांजाच्या तस्करीसाठी प्रवासी बोलेरो वाहनाचा वापर करण्यात आला. या वाहनातील टेल लॅम्पच्या आतमध्ये तसेच खालील बाजूने छुपे कप्पे तयार करून ही तस्करी करण्यात आली आहे. पोलिसांनी दोघांना पकडले असून हा गांजा ज्यांच्यासाठी अमरावतीत येत होता त्यांचा शोध सुरू केलेला आहे. ही कारवाई गुरुवारी दिनांक तीस रात्री दरम्यान झाली आहे. रवी रामराव राठोड छत्तीस राहणार भिवापूर तिवसा आणि आकाश गौतम भडके बत्तीस राहणार वाई बोत नांदगाव खंडेश्वर यांना पोलिसांनी अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मुलचंद भांबूरकर हे त्यांच्या पथकासह तिवसा परिसरात गस्त घालत होते. त्यावेळी त्यांना माहिती मिळाली की एका प्रवासी बोलेरो वाहनातून अमरावतीच्या दिशेने गांजा येत आहे. त्यामुळे पथकाने मोझरीजवळ असलेल्या नवीन बायपासवर नाकाबंदी केली. त्यावेळी नाकाबंदी दरम्यान एक विना क्रमांकाचे वाहन नागपूरकडून अमरावतीला येताना दिसले. हे वाहन थांबवले व वाहनात रवी राठोड आणि आकाश भडके हे दोघे होते. पोलिसांनी त्यांना विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिलीत. त्यामुळे पोलिसांना संशय आला व त्यांनी बोलेरोची झडती सुरू केली. त्यावेळी वाहनात दोन नंबर प्लेट दिसल्या तसेच दोन्ही टेल लॅम्पच्या आतमध्ये गांजा असल्याचे पोलिसांना जाणवले. म्हणून पोलिसांनी दोन्ही टेल लॅम्प काढले. त्यावेळी एका टेल लॅम्पच्या मागे पस्तीस किलो अशा प्रकारे दोन्ही लॅम्प मागून सत्तर किलो गांजाचे पॅकेट जप्त करण्यात आले. त्यानंतर आणखी गांजा असल्याची माहिती पोलिसांना असल्यामुळे पोलिसांनी वाहनाच्या खाली जाऊन पाहिले असता विशेष बनवलेले लोखंडी कप्पे दिसले. त्या कप्प्यातून पोलिसांनी आणखी पस्तीस किलो अशा प्रकारे एकूण एक क्विंटल चार किलो आठशे एकोणऐंशी ग्राम गांजा, ज्यांची किंमत वीस लाख सहासष्ट हजार नऊशे साठ रुपये तसेच पाच लाख पन्नास हजार रुपये असा एकूण सव्वीस लाख सोळा हजार नऊशे साठ ऐवज जप्त करण्यात आला आहे.